त्याच्या आधी मी एक वक्तव्य ऐकलं अमोलजी, काय झालं तरी तुम्हाला पाडणार. आमच्या पाडापाडीत पडाल तर तुम्ही पडाल का अमोल? आमच्या पाडापाडीच्या खेळात पडाल तर पहिले तुम्ही पडाल. सांगायला पाहिजे. अरे डायरेक्ट बोला, असं इनडायरेक्ट कोणी बोलायचं नसतं, नाव घेऊन बोलायचं असतं. आमच्यात दम आहे. इकडे येऊन इकडे येऊन पहा, हवा बहुत तेज चल रही है, हवा बहुत तेज चल रही है अजित राव, टोपी उड जाएगी, टोपी उड जाएगी. बाजार मांडलेला इथे पहा, इथे काय काय आहे? कापूस आहे, कांदा आहे, गाजर आहे, दुधी आहे. नाही, गाजर नागपूरला पाठवा. हरभरा आहे, टरबूज आहे, बटाटा आहे.